तुमच्या बोटावर चमकणारी चांदीची अंगठी ही फॅशनेबल असल्याने अनेकांचे डोळे वळवते. पण तुम्हाला माहीत आहे का की तिचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व देखील आहे? चांदीच्या अंगठ्यांचा तुमच्या शरीरावर आणि मनावर प्रचंड प्रभाव पडतो, ज्यामुळे वैयक्तिक विकास सुलभ होतो. वैदिक jyotishsastra सांगते की प्रत्येक धातू हा स्वर्गीय पिंडाचे प्रतिनिधित्व करतो आणि चांदीसाठी तो चंद्र आहे. चंद्र हा भावना आणि स्त्री ऊर्जेचे मूर्त स्वरूप आहे. त्याचा प्रतिनिधी धातू तुमच्या शरीराजवळ ठेवल्याने तुमच्यातील हे गुण वाढतात आणि तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक प्रभाव पडतो. कारण चांदीची अंगठी घालण्याचे फायदे अनेक पटीने जास्त आहेत. त्या फायद्यासाठी तुम्ही त्याचा कसा वापर करू शकता हे जाणून घेऊया. नंबर 1, मनाला शांत करते. कामाच्या व्यस्त दिवसानंतर तुमचे मन गोंधळलेले असेल, दिवसभराच्या अडचणींचे ओझे असेल, पण तुमच्या बोटावरील चांदी चंद्राच्या सौम्य वैश्विक ऊर्जेचा वापर करून तुम्हाला प्रत्येक तणावपूर्ण विचारांपासून मुक्त करते आणि मनाला शांत करणारी जागा निर्माण करते. शिवाय ते तुमच्या झोपेच्या चक्राचे नियमन देखील करते, जेणेकरून तुम्ही पुढच्या दिवसासाठी चांगली विश्रांती घेऊ शकाल. नंबर 2, वाढ आणि यश सुलभ करते. चांदीच्या अंगठ्या परिधान करणाऱ्यासाठी संपत्ती आणि यश आणण्यासाठी लोकप्रिय आहेत. हे अंतर्ज्ञान कौशल्ये वाढविण्याच्या क्षमतेमुळे असू शकते, जे व्यवसायात लागू केल्यावर नफ्यात बदलते. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे आणि एक मजबूत अंतर्ज्ञानी शक्ती त्यात भर घालते. नंबर 3, एकाग्रता वाढवते. चांदीची शांत ऊर्जा चांदीची अंगठी घालणाऱ्या व्यक्तींच्या मनात प्रतिबिंबित होते. यामुळे कोणत्याही कामावर अधिक लक्ष केंद्रित करण्याची क्षमता सुलभ होते. म्हणूनच पालक त्यांच्या मुलांना शैक्षणिक क्षेत्रात भरभराट होण्यास मदत करण्यासाठी चांदीची अंगठी घालण्यास प्रोत्साहित करतात. नंबर 4, स्वभाव नियंत्रित करते. समुद्राच्या भरती ओहोटी चंद्राच्या दिशेवर असतात आणि तुमच्या भावनाही वेगळ्या नसतात. पण तुमच्या बोटावरील चांदीच्या अंगठीने तुमच्या मनस्थितीत होणाऱ्या बदलांवर नियंत्रण मिळवता येते. चांदीची शांत करणारी ऊर्जा तुमच्या भावनांना संतुलित करते आणि राग नियंत्रित करते, जेणेकरून तुम्ही व्यावसायिक तसेच वैयक्तिक पातळीवर तुमचे वर्तन नियंत्रित ठेवू शकता. नंबर 5, शारीरिक आरोग्याचे फायदे देते. केवळ मानसिकदृष्ट्याच नाही तर चांदी तुमचे शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी देखील ओळखली जाते. धातूची थंड ऊर्जा बरे होण्याची प्रक्रिया जलद करते, विशेषतः भाजलेल्यांसाठी. या व्यतिरिक्त ते दाहक विरोधी गुणधर्म प्रदर्शित करते, तर सांधेदुखी देखील शांत करते. नंबर 6. रत्नशक्ती वाढवते. जर तुम्ही तुमच्या बोटावरील चांदीच्या अंगठीसह रत्न एकत्र केले तर रत्नाची शक्ती दुप्पट होईल. तुम्हाला जलद परिणाम दिसून येतील, कारण कोणत्याही रत्नाने घातलेला धातू तुम्हाला यशाच्या जवळ आणेल. नंबर 7. नकारात्मक ऊर्जा दूर करते. तुमच्या असुरक्षिततेला निरोप द्या, कारण चांदीची अंगठी घातल्याने तुमच्या मनात सुरक्षितता आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होते. ते तुम्हाला नकारात्मक ऊर्जेपासून सुरक्षित ठेवते आणि जीवनात स्थिरता सुनिश्चित करते. आता पाहूया चांदीची अंगठी कोणत्या बोटात घातल्याने कोणते फायदे होतात. नंबर 1. तर्जनीवर. तर्जनी फुफ्फुसे आणि मोठ्या आतड्यांशी जोडलेली असते. चांदीची अंगठी केवळ पचन प्रक्रिया सुरळीत करत नाही, तर श्वसनाचे आरोग्य देखील सुधारते. शिवाय ती तुमच्या नसा शांत करते आणि तुम्हाला चांगले लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. नंबर 2. मधल्या बोटावर. मधल्या बोटाचा आणि नाभी चक्राचा एकमेकांशी संबंध आहे. मधल्या बोटावर चांदी घातल्याने तुमच्या व्यक्तिमत्वावर आणि वाढीवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. ते तुमच्या भावनांचे नियमन करते आणि ताण आणि चिंता कमी करते. जर तुम्ही स्वाभिमान किंवा लोकांना आनंद देणाऱ्या समस्यांशी झुंजत असाल तर तुमच्या मधल्या बोटावर चांदीची अंगठी तुम्हाला प्रत्येक असुरक्षिततेपासून मुक्त करेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढवेल. नंबर 3. अनामिकावर. अनामिका हृदयाशी गुंफलेली असते. अशा प्रकारे चांदीची अंगठी घातल्याने अनामिकेचे रक्ताभिसरण मोठ्या प्रमाणात सुधारते आणि मानसिकदृष्ट्या ते तुम्हाला दडपलेल्या भावना आणि नकारात्मक ऊर्जा सोडण्यास मदत करते आणि स्वतःबद्दल प्रेम आणि करुणा वाढवते. नंबर 4. करंगळीवर. तुम्ही तुमच्या करंगळीत चांदीची अंगठी घातल्यास ती खूप भाग्य आणते असे मानले जाते. जर तुम्ही तुमची सर्जनशीलता आणि संवाद कौशल्ये प्रभावीपणे वापरली तर ती यशाचे आश्वासन देते, परिणामी आर्थिक संपत्ती मिळते. करंगळीवरील अंगठी तुमच्या स्मरणशक्तीवरही सकारात्मक प्रभाव पाडते. नंबर 5. अंगठ्यावर.
अंगठ्यावरील चांदीची अंगठी तुमच्या व्यक्तिमत्वात भर घालेल आणि नेतृत्व कौशल्ये वाढवेल, ज्याचा वापर तुम्ही जीवनात यश मिळविण्यासाठी करू शकता. ती तुमच्या शरीरावर थंडावा निर्माण करते, जी तापाच्या वेळी खूप मदत करते. आता चांदीच्या अंगठ्या घालण्यासाठी विधी पाहूया. आता तुम्हाला तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूला चांदीच्या अंगठ्यांचे कोणते फायदे आहेत हे माहीत आहे. त्यासाठी योग्य विधी शोधणे आवश्यक आहे. तुम्ही jyotishsastra त तज्ज्ञ असलेल्या आणि विविध धातू आणि रत्नांच्या फायद्यांमध्ये पारंगत असलेल्या प्रामाणिक दागिन्यांच्या दुकानातून चांदीची अंगठी खरेदी करावी. त्यानंतर तुम्ही चांदीची अंगठी गंगेच्या पवित्र पाण्यात बुडवून ती घालायला सुरुवात करण्यापूर्वी तिची शुद्धी करावी. येणाऱ्या गुरुवारी अंगठी एका पाण्याने भरलेल्या वाटीत ठेवा. दुसऱ्या दिवशी तुम्ही स्नान करून शेवटी भगवान विष्णूला विविध प्रार्थना आणि मंत्रांसह अंगठी अर्पण करावी. भगवान विष्णूची मूर्ती किंवा प्रतिमा नवीन लाल कापडाने सजवावी आणि विष्णू पूजनासाठी आवश्यक विधी करावेत. पूजा पूर्ण झाल्यावर थोडेसे चंदन आणि हळदीची पेस्ट घ्या आणि ते तुमच्या चांदीच्या अंगठीवर लावा. त्यानंतर तुम्ही चांदीची अंगठी घालू शकता आणि चांदीच्या अंगठीचे सर्व फायदे अनुभवू शकता. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.